नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांना ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती तो म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता कधी येणार. मित्रांनो, याची आता प्रतीक्षा संपली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा आणि पाचवा हप्ता हा एकत्रित येणार आहे. मित्रांनो, या संदर्भातील GR देखील शासनाकडून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRनुसार काही शेतकऱ्यांना वगळण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, यामधील कोणते शेतकरी वगळण्यात आले आहेत, तसेच कोणते शेतकरी पात्र असतील, तसेच नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा आणि पाचवा हप्ता हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर कधी जमा होणार आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, शासनाचा GR म्हणजेच शासन निर्णय जर पाहिला तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत असा या GRचा विषय आहे. मित्रांनो, यामधील पाहिलं तर हा GR 20 August 2024 रोजी प्रसारित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRची प्रस्तावना जर पाहिली तर सन 2023-24 या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषणा करण्यात आली होती. त्या अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष शेतकरी 6,000 रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी 6,000 रुपये इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्याबाबत संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प सहनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण 2 स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, प्रस्तुत योजनेअंतर्गत संदर्भ क्रमांक 3 अन्वये पहिला हप्ता एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1720 कोटी इतका निधी, संदर्भ क्रमांक 4 अन्वये दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी असेल. तसेच संदर्भ क्रमांक 5 अन्वये तिसरा हप्ता डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 कोटी इतका निधी, अशा प्रकारे एकूण 5512 कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आता संचालक तसेच कृषी आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक 6 येथील पत्रान्वये केलेल्या विनंतीस अनुसरून सन 2024-25मध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्षकांतर्गत मंजूर तरतुदींमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रक्कम 2041.25 कोटी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम 20.41 कोटी अशा प्रकारे एकूण रक्कम 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, यामधील शासन निर्णय जर पाहिला तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता एप्रिल व जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2041.25 कोटी इतका निधी हा वितरित करण्यात येणार आहे. तसेच या योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी 20.41 कोटी असा एकूण निधी 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, यामधील प्रस्तुत खर्च जर पाहिला तर लेखा शीर्षकाखाली सन 2024-25 करिता मंजूर केलेल्या तरतुदीनुसार भागवण्यासाठी यावा. यामध्ये जर पाहिलं तर पीक संवर्धन आहे, तसेच लहान सीमांत शेतकऱ्यांची आणि शेतमजुरांची योजना, तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, राज्य योजना यासाठी अर्थसहाय्य असेल. तर मित्रांनो, सदर शासन निर्णयान्वये वितरित करण्यात येणारा निधी संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयात नमूद व शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय परिपत्रकामधील तरतुदीनुसार खर्च करण्याची जबाबदारी कृषी आयुक्त यांची राहील. तसेच उपरोक्तप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीच्या विनियोगाबाबत उपयोगिता प्रमाणपत्र कृषी आयुक्त शासनास सादर करतील. तसेच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा आणि पाचवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा लवकर जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथा आणि पाचवा हप्ता शेतकऱ्यांच्या 26 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहिली. तर यामधील कोणते शेतकरी पात्र असतील? तर मित्रांनो, यामधील जर पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांची अद्यापही PM किसान सन्मान निधीसाठी KYC राहिलेली आहे अशा शेतकऱ्यांना यातून अपात्र करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली KYC करून घ्यावी, तरच हा या शेतकऱ्यांना हा हप्ता देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.